अमेरिकेने भारतावर 25% टेरिफ लावण्याची घोषणा केल्यानंतर जगभरातील देशातून आयात होणाऱ्या वस्तूंवर लावलेल्या आयात शुल्काचीही यादी प्रसिद्ध केली आहे. हे आयात शुल्क 1 ऑगस्टपासून लावण्यात येणार होते, पण त्याची अंमलबजावणी आता 7 ऑगस्टपर्यंत लांबणीवर गेली आहे. समतुल्य आयात शुल्कात आणखी सुधारणा नावाच्या एका सरकारी आदेशात अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जगातील 70 देशांसाठी टेरिफची घोषणा केली आहे. गुरुवारी जारी केलेल्या यादीनुसार भारतावर 25% आयात शुल्क लावण्यात आले आहे. तत्पूर्वी ट्रम्प यांनी बुधवारी भारतावर 1 ऑगस्टपासून 25% टेरिफची घोषणा केली होती. सोबतच रशियाकडून लष्करी साहित्य आणि कच्च्या तेलाची खरेदी केल्याने अतिरिक्त दंड लावण्याचाही निर्णय घेतला होता. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर 25% टेरिफ लादल्यानंतर भारताने अमेरिकेला जबरदस्त धक्का दिला आहे. अमेरिकेकडून F-35 stealth fighter jet खरेदी करण्याचा इरादा नसल्याचा संदेश भारताने अमेरिकेला दिला आहे. अमरावतीचे काँग्रेस खासदार बलवंत वानखेडे यांनी विचारलेल्या अतारांकित प्रश्नाला लोकसभेत उत्तर देताना परराष्ट्र राज्यमंत्री कीर्तिवर्धन सिंग यांनी सांगितले आहे की पाचव्या पिढीचे F-35 हे लढाऊ विमान खरेदी करण्याच्या मुद्द्यावर अमेरिकेसोबत अद्याप कोणत्याही प्रकारची औपचारिक चर्चा झालेली नाही.